माझे नाव रीमा आहे. मला लहानपणापासूनच ब्युटी पार्लर उघडण्याची खूप इच्छा होती. तसे तर मी शहरातच राहत होते, पण आईबाबांच्या मृत्यूनंतर काका काकू मला त्यांच्यासोबत गावी घेऊन गेले. माझे ग्रॅज्युएशन झाले होते आणि मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते. आईबाबांच्या जाण्यानंतर मला माझ्या काका काकूंवर ओझं व्हायचं नव्हतं, त्यामुळे मी आधी पार्लर काम शिकले आणि मग मी त्याच गावात पार्लर उघडले. काकांनी मला भाड्याने दुकान घेऊन दिले. त्यातून मी पार्लरचे काम सुरू केले, ज्यातून दुकानाचे भाडे आणि माझा स्वतःचा खर्चही निघत होता. मला या गावात राहून 5 वर्ष झाली होती. मला या गावाची चांगली ओळख झाली होती. या गावातील सर्व महिला मला फक्त ब्युटी पार्लरवाली म्हणून ओळखत होत्या. माझे काम लोकांना खूप आवडत होते, म्हणूनच मला इथे खूप पैसे मिळू लागले. एके दिवशी माझ्याकडे एक अशी ऑर्डर आली की ज्याने मी खूपच आश्चर्यचकित झाले. माझ्या पार्लरमध्ये काम करणारी एक मुलगी आली आणि मला म्हणाली की मॅडम, तुम्हाला भेटायला एक महिला आली आहे. तिला तिचा मेकअप अशा स्टाईलमध्ये करायचा आहे की ती तरुण दिसावी, कारण ती महिला तरुणी नसून ती 70 वर्षांची आहे आणि म्हणूनच तिला अजून सुंदर दिसायचे आहे. हे ऐकल्यानंतर मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. माझे असिस्टंट पुढे म्हणाली की मॅडम, ती वृद्धबाई सांगत आहे की कितीही पैसे लागले तरीही चालेल, पण तिला खास दिवसासाठी खास तयार व्हायचे आहे आणि तुमच्याजवळ हा पैसे कमवण्याचा खूपच चांगला चान्स आहे, त्यामुळे तुम्ही त्या वृद्ध स्त्रीला तयार करा. असिस्टंटचे बोलणे ऐकून मला या प्रकरणात खूप उत्सुकता वाटू लागली, कारण मला हे देखील जाणून घ्यायचे होते की त्या वृद्ध महिलेला असे का करायचे आहे. शेवटी तिच्या असे करण्यामागे काहीतरी कारण नक्कीच असावे. या वयात नक्की इतकं तयार होऊन ती नेमकी कोणाची फसवणूक करत आहे. मग मी विचार केला की तिला तिच्या तारुण्याचे दिवस पुन्हा रिफ्रेश करायचे असतील. असा विचार करून मी तिच्याकडे गेले तर तिच्या हातात एक अतिशय सुंदर लेहंगा होता, जो अगदी नवीन नवरीच्या पोशाखासारखा होता. मळलेले व फाटलेले जुने कपडेही जवळच पडलेले होते. माझी नजर दोन्ही गोष्टींवर पडल्यावर मी प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहू लागले. तेव्हा ती माझ्याकडे बघून म्हणाली की काळजी करू नका, मी भिकाऱ्याचे कपडे काढून स्वच्छ कपडे घातले आहेत, माझ्या शरीराला वासही येत नाही. तिने मला हे मोठ्या खेदाने सांगितले. मी तिला म्हणाले की हो, ते सर्व ठीक आहे, पण तुम्ही हा सुंदर लेहंगा कोणासाठी आणला आहे? हा लेहंगा तर एखादी नववधूच परिधान करते. असा प्रश्न मी विचारल्यावर तिने मान खाली घातली आणि म्हणाली की आज मी वधू होणार आहे. हे ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणाले, तुम्ही वधू होणार म्हणजे तुम्ही या वयात कोणाच्या वधू होणार? तेव्हा ती म्हणाली की बेटी, माझे लग्न होत आहे आणि तेही गावच्या सरपंचाच्या घरी, म्हणूनच तुला माझी चांगली तयारी करावी लागेल. मी पटकन वधूचे कपडे घालून येते, कृपया मला मदत कर, मी या वयात जास्त चालू फिरूही शकत नाही. मग मी तिला आधार दिला आणि ती बाथरूममध्ये गेली. तिथे तिने वधूचा लेहंगा घातला. या वृद्ध महिलेला पाहून मला खूप आश्चर्य वाटले की वयाच्या 70व्या वर्षी या वृद्ध महिलेशी कोण लग्न करत आहे.
नक्कीच तो 80 ते 90 वर्षांचाच माणूस असेल, कारण या महिलेकडे ना कोणतं सौंदर्य होतं ना कोणता गुण ज्यामुळे कोणाला ती आवडेल, आणि मग तिचं वयही खूप जास्त होतं. दुसरे म्हणजे तिने आपल्या कामाबद्दल सांगितले की ती लोकांकडून भीक मागून आपला उदरनिर्वाह करते. अशा परिस्थितीत तिच्याशी लग्न कोण करणार? या वृद्ध महिलेला माझ्या बोलण्याने वाईट वाटू नये म्हणून मी तिला काही जास्त प्रश्न विचारले नाहीत. मी तिची चांगली तयारी केली. मी जे काही करू शकले मी माझ्याकडून सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न केला. आता ती पूर्वीपेक्षा खूप छान दिसत होती. आरशात ती स्वतःकडे बघून लाजायला लागली आणि म्हणाली की काश हे सर्व काही आधी घडले असते तर मला माझ्या तरुणपणातही कोणीतरी सापडले असते, पण हरकत नाही. असे म्हणत तिने तिची काठी घेतली आणि बाहेर जाऊ लागली. तेव्हा मी म्हणाले की तुम्हाला एवढा जड लेंगा घालून चालता येणार नाही, मी तुम्हाला सोडते. यावर ती म्हणाली की अरे नको बेटा, ड्रायव्हर गाडी घेऊन मला घ्यायला आला आहे. हे ऐकून मला आश्चर्य वाटले की ती भिकारी आहे तर ती गाडीत का जात आहे? मी पाहिले की ती गावच्या सरपंचाची गाडी होती. हे पाहून माझ्या मनात विचार आला की माहीत नाही या सरपंचांना पण काय झालं आहे. त्यांचं वय अवघे 50 ते 60 वर्ष असावे. ते या म्हातारीशी लग्न करणार आहेत का? मी असा विचारच करत होते की ड्रायव्हर गाडीतून खाली उतरला आणि निमंत्रण पत्रिका माझ्या हातात देत म्हणाला, सॉरी मॅडम, आम्हाला जरा उशीर झाला, पण मी तुम्हाला लग्नाचे आमंत्रण देत आहे. तुम्ही आमच्यासोबत लग्नाला या. तुम्ही पण गाडीत बसा. तुम्ही वधूला तयार केलं आहे. तुम्हाला लग्नाला आदराने आमंत्रित करणे आणि तुमची खूप काळजी घेणे हे आमचं कर्तव्य आहे. मलाही या लग्नाला जाण्याची खूप उत्सुकता होती, कारण मला जाणून घ्यायचं होतं की सरपंच या वृद्ध महिलेशी लग्न करायला का तयार झाला होता आणि या जोडप्याबद्दल लोक काय बोलतील हे देखील मला पाहायचे होते. म्हणून मी वधूसोबत सरपंचाच्या गाडीत बसले आणि माझ्या असिस्टंटला पार्लरची काळजी घेण्यास सांगितले. आम्ही सरपंचाच्या घरासमोर थांबलो तेव्हा 4-5 मुले वधूला नेण्यासाठी आली होती. त्यांच्यापैकी कोणाचेही वागणे मला वाईट वाटत नव्हते. सर्वजण या वृद्ध महिलेला खूप आदर देत होते. मी विचार करत होते की सरपंचाचा चेहरा बघेन, त्याच्या बायकोचे काय हावभाव असतील, पण इथे तर सरपंच या महिलेचे सांत्वन करू लागले आणि तिच्यासोबत बसले. तेव्हा मला आश्चर्य वाटले की जर या वृद्ध महिलेचा नवरा सरपंच नव्हता तर मग तो कोण होता? मग मला वाटले की एकतर सरपंच तिचे लग्न आपल्या घरातील ड्रायव्हर किंवा नोकराशी लावत असेल. मी असा विचार करत असतानाच नवरदेवाचे आगमन झाले आणि संपूर्ण लग्न मंडपात गोंगाट झाला. मी पलीकडे पाहिलं तर सरपंचाचा मुलगा अजय उभा होता. अजयला नवरदेवाच्या वेशात बघून माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. मी ऐकले होते की तो फक्त 19 वर्षांचा होता. मग हा त्या वृद्ध महिलेशी लग्न का करत होता? खात्री करून घेण्यासाठी मी शेजारी बसलेल्या बाईला विचारले की हा सरपंचांचाच मुलगा आहे ना? यावर ती बाई म्हणाली की हो, हा त्यांचा एकुलता एक मुलगा आहे, पण तरीही बघा तो आपल्या एकुलता एक आणि अगदी लहान मुलाचे लग्न या वृद्ध महिलेशी करणार आहे. या लोकांना अजिबात लाज नाही.
मला तर त्या मुलाची खूप कीव येत होती, जो आई वडिलांच्या इच्छेसाठी त्या वृद्ध महिलेशी लग्न करायला तयार झाला होता. काय कलियुग आहे हा. मी मनात विचार केला की देवा, ती वृद्ध महिला आता त्याच्यासोबत कशी राहणार? ही तर त्याच्या आजीच्या वयाची आहे. यावेळी उपस्थित पाहुणेही विविध विषयांवर बोलत होते. काही लोक हसतही होते. मग तो 19 वर्षांचा अजय वधूच्या जवळ बसला. पहिले तर मला असंच वाटत होतं की नक्कीच अजयवर कोणीतरी दबाव टाकला असेल, त्यामुळेच तो या लग्नासाठी तयार झाला. पण त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून असे अजिबात वाटत नव्हते की त्याचा हा विवाह जबरदस्ती केला जात आहे. या लग्नात दोघांच्याही इच्छेचा समावेश होता, म्हणूनच दोघेही खूप खुश दिसत होते. सरपंचही रागवलेले दिसले नाहीत. वडील आणि मुलगा दोघेही खूप आनंदी होते. तर सरपंच यांची बायको खूप रागात दिसत होती. ती त्यांच्या एका नातेवाईकाला सांगत होती की या लोकांनी संपूर्ण गावात माझी चेष्टा केली. असं कधी घडेल याचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. मला माझ्या मुलासाठी खूप सुंदर बायको शोधायची होती, पण बघा या लोकांनी काय केले ते. संपूर्ण गावासमोर आमची इज्जत उद्ध्वस्त झाली आहे. माझ्या एकुलता एक मुलाच्या लग्नाच्या माझ्या खूप इच्छा होत्या. आता माझ्या सर्व इच्छा पूर्णच राहिल्या. अजयच्या या लग्नाला तयार होऊ नका असं मी माझ्या नवऱ्यालाही सांगितलं होतं, पण तो मागे फिरला आणि धमकी दिली की जर माझ्या मुलाने या महिलेशी लग्न केले नाही तर मी स्वतः या महिलेशी लग्न करेन. आता मला सांगा, मी माझे घर कसे उद्ध्वस्त करू शकत होते? पण जे काही झालंय त्याने मी अजिबात खुश नाही. मी तिला माझी सूनही म्हणू शकत नाही, ती माझ्या आईच्या वयाची आहे. सरपंचाच्या पत्नीचे बोलणे ऐकून मलाही खूप वाईट वाटले. खरे सांगायचे तर ही 70 वर्षांची भिकारी मला खूप मोठी फसवणूक करणारी स्त्री वाटत होती. तिची सगळ्यात मोठी इच्छा आज पूर्ण झाल्यासारखी ती मंडपात बसली होती. पण जेव्हा तिची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने हातवारे करून मला तिच्या जवळ बोलावले. तिचं म्हणणं ऐकण्यासाठी मी तिच्या जवळ गेले तर ती मला म्हणाली की तू माझ्या जवळ येऊन बस. कधी कधी मला स्वतःला सेट करावे लागते, म्हणून मला तुझी मदत हवी आहे. मला आश्चर्य वाटलं की या महिलेचा काय आत्मविश्वास होता. लग्नाला उपस्थित असलेले सर्वजण तिच्यावर हसत होते, परंतु तिला कशाचीच पर्वा नव्हती. ती फक्त सुंदर दिसण्यावर लक्ष केंद्रित करत होती. काही वेळाने लग्नाचे सर्व विधी आटोपले आणि लग्नही पार पडले. जेवण करून पाहुणेही हळूहळू निघू लागले. मात्र या महिलेने मला तिच्यासोबतच राहण्यास सांगितले. ती म्हणाली की मला तुझ्याशी काहीतरी बोलायचे आहे. मलाही तिच्या प्रत्येक गोष्टीत कुतूहल निर्माण झालं होतं, म्हणून मी त्या बाईजवळ शांतपणे बसले. मग ती मला हळूच म्हणाली की तू रात्रभर माझ्या खोलीत माझ्यासोबत राहा. जर तू काही दिवस माझ्याकडे इथे राहिलीस तर मी तुला खूप चांगले पैसे देईन, कारण मला तुझी नितांत गरज आहे. तुला माहीतच आहे की मी म्हातारी झाली आहे. आता या वयात मला जास्त मेकअप कसा करायचा हेही कळत नाही.
मी माझे संपूर्ण आयुष्य भीक मागून जगले आहे, पण आता मला फक्त माझ्या नवऱ्याला आकर्षित करण्यासाठी प्रत्येक प्रसंगी सुंदर दिसायचे आहे. मी तुला एवढे पैसे देईन की जे तू तुझ्या पार्लरमध्ये सुद्धा कमावले नसतील. मला तर या भिकारिणीचे आश्चर्य वाटले की तासाभरात लग्न करून ती तिची स्थिती कशी विसरली. मी तिला म्हणाले की तुम्ही जे सांगशाल ते करायला मी तयार आहे आणि तुम्हाला तुमच्या पतीसोबत सुखी राहायचे असेल तर तुम्हाला तुमच्या नवऱ्यासाठी सुंदर दिसावे लागेल, जेणेकरून तुमचा नवरा तुमच्यासाठी वेडा होईल. पण त्यासाठी तुम्हाला अंदाजे 10,000 रुपये मला रोज द्यावे लागतील, तरच मी तुमच्यासोबत राहीन. माझ्याकडे बघून ती म्हणाली, याचा अर्थ तू आजची रात्र पण राहशील? मी म्हणाले, का नाही? जर तुम्ही मला आत्ताच पैसे दिले तर मी आजपासून तुमच्यासोबत राहायला तयार आहे. हे ऐकून तिने तिच्या हातातील पर्स उघडले आणि मला 10,000 रुपये दिले. मला आश्चर्य वाटले की तिने मला लगेच 10,000 रुपये कसे दिले, तर गरीब आणि भिकारी व्यक्तीसाठी 10,000 रुपये खूप मोठी रक्कम असते. तिने पुन्हा माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली की आज माझा नवरा माझ्या खोलीत येईल आणि या पलीकडे मी काय बोलू, माझे वय झाले आहे हे तुला माहीतच आहे. मी हे लग्न फक्त माझ्या नवऱ्याच्या आनंदासाठी केले आहे, पण आता तूच सांग, या वयात लग्नाचे काही विधी मी कसे पूर्ण करू शकते? तिला काय बोलायचे होते ते मला समजले होते. ती म्हणाली की तू फक्त माझ्यासोबतच राहा, मी या लोकांना सांगेन की तू माझी मैत्रीण आहेस. लग्न आटोपल्यानंतर ती मला तिच्या खोलीत घेऊन गेली. साहजिकच सरपंचाची बायको म्हणजे या वृद्ध महिलेची सासू, जी तिच्यापेक्षा वयाने 30 वर्षांनी लहान होती, ती तिच्याशी काही न बोलता खोलीत निघून गेली आणि ही वृद्ध महिला मागे एकटीच राहिली. तिने मला तिचे नाव सुमित्रा सांगितले. मी सुमित्राला तिच्या नवीन खोलीत घेऊन गेले. तिचा लेहेंगा खूप जड होता, तिला चालताही येत नव्हते. मग मी सुमित्राला विचारले की मला सांग, तुझं लव्ह मॅरेज झालं आहे का, की जबरदस्ती हे लग्न केलं आहेस? यावर ती खूप जोरात हसायला लागली आणि म्हणाली की हो, माझे हे लग्न लव्ह मॅरेजच आहे, पण आता मी तुला त्याचे सत्य सांगणार नाही, कारण मला तुझा विश्वास प्रस्थापित करायचा आहे. मग मी तुला संपूर्ण कथा सांगेन, असे बोलून ती गप्प झाली. मी तिच्यासोबत खोलीतच बसले होते, परंतु तिचा नवरा अजूनही आला नव्हता आणि असेही तो मुलगा 19 वर्षांचा होता आणि 70 वर्षाच्या बाईकडे जाऊन तो करणार तरी काय? तिला पाहून तो तिला आपली आजीच मानेल हे तर उघड आहे. किंबहुना या महिलेसोबत त्याच्या मनातील इच्छाही पूर्ण होणार नाही. पण अचानक खोलीच्या दारावर ठोठवल्याच्या आवाजाने मला धक्का बसला. मी दार उघडले तर समोर अजय उभा असलेला दिसला. त्याच्या हातात मोठा फुलांचा गुच्छा होता. त्यात अनेक रंगीबिरंगी फुलं होती आणि भेटवस्तूही होती. हे सर्व पाहून मला खूप आश्चर्य वाटले. मी अजयला विचारले की हे सर्व काय आहे, तर तो मला म्हणू लागला की मी हे सर्व माझ्या बायकोसाठी आणले आहे आणि रात्रीच्या वेळी नवीन जोडप्यांच्या खोलीत राहण्यासाठी तुला लाज वाटत नाही का? तुझ्या पालकांनी तुला हेच शिकवले आहे का? तू इथून निघून जा.
त्याने माझा खूप अपमान केला होता आणि स्पष्टपणे मला खोली सोडण्यास सांगितले. पण जेव्हा मी त्या खोलीतून बाहेर निघू लागले तेव्हा सुमित्राने मागून हाक मारली आणि म्हणाली की काही हरकत नाही अजय, ती माझी नवीन मैत्रीण आहे, तू तिच्याशी लाजू नकोस आणि ती थोडा वेळ बाहेर जाईल पण रात्रभर याच खोलीत राहील. मी थांबल्यावर अजयने त्या म्हाताऱ्या बाईला त्याच्या नव्या स्टाईलमध्ये खूप छान पद्धतीने प्रपोज केले. तो म्हणत होता की तू माझ्या आयुष्यात आली नसतीस तर तुझ्याशिवाय माझे आयुष्य अपूर्णच राहिले असते. देव तुला माझे आयुष्य देव. सुमित्रा खूप खुश होती, पण त्याचबरोबर ती पण विचारात बुडाली होती. मग ती अजयला म्हणाली की उद्यापासून मी तुझ्यासोबत वेळ घालवेन, सध्या मला माझ्या मैत्रिणीसोबत राहू दे, कारण ती इथे खूप दिवसांनी आली आहे. या गोष्टीला सहमती देऊन सरपंचाचा मुलगा अजय बाहेर गेला होता. तो बाहेर गेल्यानंतर सुमित्राने माझ्याकडून बॅग मागितली आणि ती उघडून त्याच्यात तिचे सर्व दागिने ठेवण्यास सांगितले. मी म्हणाले, हे काय करते सुमित्रा, चोरी करून पळून जाण्याचा इरादा आहे का तुझा? तिने तिचे सर्व दागिने माझ्यासमोर ठेवले आणि म्हणाली, यातील तुला हवे तेवढे दागिने तू घे, पण तुला माझी मदत करावी लागेल, मला साथ द्यावी लागेल आणि तुला माझ्यासाठी काय करावे लागेल ते मी तुला सर्व काही समजावून सांगितले आहे. जा आणि बाहेरून गाडी घेऊन ये आणि मग मला त्यात बसव आणि सगळ्यांना सांग की तू तुझ्या ब्युटी पार्लरला परत जात आहे, पण इथून आपण दोघे एकत्र निघू. तिचे बोलणे ऐकून मला भीतीही वाटू लागली की जर या लोकांनी मला पकडले तर? माझ्या या कृतीमुळे काका काकू तर माझा जीवच घेतील. माझी भीती बघून त्या वृद्ध महिलेने मला समजावून सांगितले की हा सरपंच नावाचा सरपंच आहे, त्याच्या घराशिवाय बाहेर कुठेही काहीच चालत नाही, त्याच्यापेक्षा सामर्थ्यवान तर मी आहे. तूच विचार कर की जर माझ्यात इतकी ताकद असली नसती तर एका 19 वर्षाच्या मुलाने वयाच्या 70व्या वर्षी माझ्याशी लग्न का केले असते? या बाईच्या बोलण्यात मला काही तथ्य वाटत होतं. मला असे वाटत होते की जणू या बाईबरोबर मी राहिले तर त्याच्यात माझाच फायदा आहे. जर या महिलेने मला खरोखरच जास्त पैसे दिले तर मी शहरात माझे स्वतःचे प्रोफेशनल ब्युटी पार्लर उघडू शकेन आणि यातून मी अधिकाधिक पैसे कमावले असते आणि माझे जीवन चांगले स्थिरावले असते. हा सर्व विचार करून मी तिचे म्हणणे मान्य केले. तिने मला काळ्या रंगाची एक मोठी बॅग दिली. मी ती बॅग घेऊन बाहेर गेले आणि ड्रायव्हरला सांगितले की कृपया मला माझ्या पार्लरमध्ये जाण्यासाठी टॅक्सी मागवा, कारण मला पार्लरला जायचे आहे आणि माझे पार्लर खूप दूर आहे. ड्रायव्हरने माझी विनंती मान्य केली आणि माझ्यासाठी टॅक्सी मागवली. टॅक्सीमध्ये चढताना मी थांबले आणि काहीतरी घेण्याच्या बहाण्याने आत गेले आणि गुपचूप त्या महिलेला माझ्यासोबत बाहेर आणले, जेणेकरून अंधारात कोणालाही कळू नये की ती काळ्या कपड्यातली म्हातारी माझ्याबरोबर इथून पळत आहे. कोणी आमच्याकडे पाहत आहे का हे पाहण्यासाठी मी आजूबाजूला पाहिले आणि मी पटकन त्या वृद्ध महिलेला टॅक्सीत बसवले आणि आम्ही तिथून निघालो. गावातील सर्व लोक झोपले होते आणि प्रत्येक मार्गावर अंधार होता. आम्ही तिथून पळ काढला होता याबाबत कोणालाच काही कळू शकले नाही.
आम्ही लोक शहरात पोचलो तेव्हा ती महिला टॅक्सीतून उतरली आणि मला सांगू लागली की मी तुला विनाकारण इथे आणले नाही. मी माझे वचन नक्कीच पाळेन. तुला हवे तितके दागिने तू उचलू शकतेस. यावर मी म्हणाले की प्लीज मला तुमच्या घरात एका रात्रीसाठी जागा द्या, कारण या शहरात माझे कोणी नाही. मग मी रात्र घालवायला कुठे जाणार? सकाळ होताच मी माझ्या काका काकूंना फोन करून सांगेन की मी शहरात माझ्या मामाच्या घरी आले आहे. त्यांनी काही काळजी करू नये. मी तुम्हाला साथ दिली आहे म्हणून तुम्ही पण मला साथ द्या. ती आनंदाने मला तिच्या घरी घेऊन गेली आणि तिने माझी तिच्या कुटुंबाशी ओळख करून दिली. तिचे कुटुंब खूप मोठे होते. त्या कुटुंबात त्यांना 2 मुलगे, 2 सून आणि नातवंडही होती. तिची धाकटी नात आली आणि तिला मिठी मारून रडायला लागली आणि म्हणाली, आजी तू खूप चांगली आहेस. तू माझ्यासाठी खूप काही केलेस. ती व्यक्ती अशी निघेल याचे मी कल्पनाही करू शकत नव्हते. माझे त्याच्यावर खरे प्रेम होते. यावर सुमित्राने तिच्या नातीला सांगितले की बघितलंस प्रेमाचं फळ? मी तुला सांगितलं होतं ना की हा मुलगा पैशासाठी काहीही करायला तयार होईल. जेव्हा त्याला कळले की सर्व बँक बॅलन्स तुझ्याकडे नसून तुझ्या आजीकडे म्हणजेच माझ्याकडे आहे, मी खूप श्रीमंत आहे, तेव्हा तो माझ्याशी लग्न करायला सुद्धा तयार झाला. मग नंतर सुमित्रा माझ्याकडे बघत म्हणाली की ही माझी धाकटी नात आहे. ती शहरातील एका कॉलेजमध्ये शिकत होती आणि गावच्या सरपंचाचा मुलगा अजयही त्याच कॉलेजमध्ये शिकायला यायचा. दोघेही कॉलेजमध्ये भेटले आणि त्यांची भेट झाली आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. माझी नात अजयवर खूप प्रेम करत होती. मी माझ्या नातीला खूप समजावले की हा मुलगा तुझ्या संपत्तीमुळे तुझ्याकडे आला आहे, पण माझी नात माझ्या ऐकायला तयारच नव्हती. तो मुलगा तिच्यावर खूप प्रेम करतो असेच तिला वाटत होते, पण सरपंचाचा मुलगा खूप लोभी होता, तर सरपंचही अत्यंत लोभी होता. मग एके दिवशी मी माझ्या नातीला सुजाताला आव्हान दिले की मी पैशांचा आमिष दाखवल्यानंतर जर सरपंचाचा मुलगा माझ्याशी लग्न करायला तयार झाला तर तुला त्याचा विचार मनातून काढून टाकावा लागेल. अजय असा मुलगा नाही असेच माझ्या नातीला वाटत होते, पण प्रत्येक माणसाचा स्वभाव सारखाच नसतो हे मला माहीत होते. काही पुरुष पैशाचे तर काही शरीराचे भुकेले असतात, पण अजय तर पैशांचा भुकेला होता. त्याने हे देखील पाहिले नाही की मी त्याच्या आजीच्या वयाची आहे आणि पैशासाठी त्याने माझ्याशी लग्न केले आणि माझ्या सुंदर नातीचा विश्वासघात केला. त्याने माझ्या नाजूक आणि सुंदर नातीला प्रेमाची खोटी आश्वासने दिली आणि नंतर जेव्हा त्याला माझ्या संपत्तीची माहिती मिळाली तेव्हा तो सर्व वचने विसरला. माझ्या नातीला तर असेच वाटत होते की तो माझ्याशी कधीही लग्न करायला तयार होणार नाही, कारण की मी त्याच्या आजीच्या वयाची होते. मी जर 30-35 वर्षांची स्त्री असले असते तर गोष्ट वेगळी होती, परंतु अजय आणि त्याचे वडील इतके लोभी आहेत की त्यांना वयातील फरकही लक्षात आला नाही. या संपत्तीच्या तुलनेत माझ्या नातीचे प्रेम फिक्के पडले होते. सुजाताने त्याला काहीच सांगितले नाही, पण हो, मी त्याला पैशाचे खूप आमिष दाखवले होते की मला एक तरुण मुलाशी लग्न करायचे आहे. माझ्या मनात अनेक स्वप्न आहेत जी मला तरुण मुलाशी लग्न केल्यानंतर पूर्ण करायची आहेत.
यावर तो म्हणाला होता की काही हरकत नाही, मी पण तुझ्यावर असेच प्रेम करेन. आणि मग त्या मुलाने माझ्या नावावर असलेल्या या संपत्तीमुळे संपूर्ण गावासमोर मला स्वीकारले. मी कोणी भिकारी नाही तर खूप श्रीमंत स्त्री आहे. आणि मी येताना अजयचे घरही स्वच्छ केले. तू हे दागिने आरामात घेऊ शकते, कारण मी हे सर्व फक्त सरपंच आणि त्याच्या मुलाला धडा शिकवण्यासाठी केले आहे आणि त्या दोघा पिता पुत्रांना धडा शिकवणेही गरजेचे होते. मी प्रेमात असा विश्वासघात कधीच पाहिला नाही, परंतु मी माझ्या नातीला समजवण्यासाठी हे सर्व काही केले. मला माझी नात या लोभी माणसांच्या हाती सोपवायची नव्हती. तिच्यासमोर सर्व सत्य उघड व्हावे म्हणूनच मी हे सर्व केले. देवाचे आभार मानते की तू मला साथ दिलीस, नाहीतर मी माझ्या नातीसमोर सत्यता उघड करण्याच्या नादात स्वतःच कोणत्या तरी अडचणीत फसली असते. देवाच्या कृपेने माझ्या नातीचे डोळे उघडले. एवढे बोलून सुमित्रा तिच्या खोलीत गेली होती, पण मी तिथेच उभी राहून विचार करत होते की सुमित्राने आपल्या नातीला पटवून देण्यासाठी उचललेले हे पाऊल योग्य की अयोग्य माहीत नाही, पण सुमित्राने जे काही केले त्याने माझे आयुष्य आता पूर्णपणे बदलले होते. मी शहरात येऊन एक मोठे ब्युटी पार्लर उघडले. माझे येथील जीवन खूप चांगले आहे. मी माझ्या काका काकूंनाही शहरात बोलवले आहे. ते लोक माझ्यासोबतच राहतात. माझ्या आयुष्याची परिस्थिती अशी बदलेल हे मला माहीत नव्हते. आज मी एक अतिशय प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे. माझे लग्नही एका चांगल्या माणसाशी झाले आहे. मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. सुमित्रामुळे माझ्या आणि तिच्या नातीचे आयुष्य बदलले होते. एका लबाड आणि फसव्या मुलाकडून तिची फसवणूक होण्यापासून ती वाचली होती. सुमित्राने आपल्या नातीचे लग्न चांगल्या कुटुंबात लावले. ती सुद्धा तिच्या सासरच्या घरी खूप आनंदाने राहते. तर मित्रांनो, स्टोरी आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.